नमस्कार मित्रांनो, शेतकरी ज्योतीच किचन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मस्त असं आज आपण घरगुती साहित्यांमध्ये मुलां मुलांच्या फरमाईशमध्ये पिझ्झा बनवणार आहोत. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मी इथं एक अर्धा कांदा कट करून घेतला आहे आडवा, अर्धा कांदा उभा कट करून घेतला आहे आणि टोमॅटो कापून घेतला इथं. इथं आपल्याला मॅगी मसाला लागणार आहे थोडासा, मुलांसाठी बनवतोय म्हणून मॅगी मसाला, मियोनीज आणि टोमॅटो सॉस आहे. हा पिझ्झाचा बेस बनवण्यासाठी डो तयार केलेला आहे. याची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्याच्यानंतर हे मॉझरेला चीज आहे. घरगुती साहित्यांमध्ये अगदी योग्य पद्धतीत आणि अगदी हेल्दी असा आजचा आपण पिझ्झा बनवणार आहोत, अगदी मॅकडॉनल्ड टाईप. तर इथे एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकून ती तापण्यासाठी ठेवलेली आहे. आपण ओव्हनमध्ये बेक करतो, तर आपल्याकडं ओव्हन नाही आहे, त्याच्यामुळं आपण गॅसवरच बेक करणार आहोत. आता पिझ्झाचा बेस बनवून घेऊया, लाटून घेऊया छान असा गोलसर, मध्यभागी पातळ आणि कडेने जाड ठेवायचा आहे हा बेस. बघा, तुम्ही बघू शकता अगदी छान प्रकारे हा बेस आपला लाटून झालेला आहे. आता आपण याला चाकूच्या साहाय्याने मध्ये छिद्र करून घ्यायचे आहेत, छोटे छोटे छिद्र याच्यासाठी करायचे आहेत की हे फुगू नये, याला बबल्स येऊ नये म्हणून. तुम्ही बघू शकता असे छोटे छोटे मध्ये मध्ये कट द्यायचे आहेत, अगदी फक्त टोचायचे. तुमच्याकडे काट्याचा चमचा असेल त्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता. आता टोमॅटो सॉस आणि मियोनीज आणि मॅगी मसाला एकत्र करून छान असं फेटून फेटून घ्यायचं एक पाच मिनटं, म्हणजे आपल्याला पिझ्झाचा सॉस तयार होईल लावण्यासाठी. पिझ्झा पिझ्झाला खाली बेसला लावण्यासाठी हा सॉस आपण तयार केलेला आहे. अगदी कमीत कमी साहित्यात कमी खर्चात पिझ्झा आपण आणि हेल्दी असा मुलांसाठी बनवत आहोत. आता आता एका ताटलीमध्ये थोडासा मैदा टाकून त्याच्यानंतर ही जी केलेली पारी आहे ती त्याच्यावर ठेवून नंतर आत आपल्याला हा कांदा वगैरे टाकून घ्यायचा आहे. मी उभा कांदा पहिल्यांदा टाकलाय, त्याच्यानंतर टोमॅटो घालतीये उभे कट केलेले. तुम्ही तुमच्या ह्याने काहीसुद्धा घालू शकता, पण मुलांच्या आरोग्याचा विचार करून मी इथं फक्त कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये आपण हे बनवत आहोत. तुम्ही याच्यात भाज्यासुद्धा ॲड करू शकता, सोयाबीन असेल, ढोबळी मिरची असेल, हिरवी मिरची असेल. मुलांसाठी बनवतोय म्हणून तिखट खूप कमी घालणार आहोत आपण याच्यामध्ये. आता आपण हे सगळे टॉपिंग केलेले आहे. आता याच्यावर आपण मॉझरेला चीज घालणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे हा पिझ्झा आपला आज घरच्या घरी तयार होणार आहे. बाजारात दोनशे अडीचशे रुपयांना मिळणारा हा पिझ्झा आपण घरी फक्त एक पन्नास ते साठ रुपयांमध्ये रेडी करणार आहोत. आता याच्यावर परत मी मॅगी मसाला घातलेला आहे. मॅगी मसाला घातला की टेस्ट खूप छान येते. आता आपण इथं कढई फ्रीहीट होण्यासाठी ठेवलेली आहे. ती खूप छान तापलेली आहे. तुम्ही बघू शकता मिठाचा कलर बघून. आता ही प्लेट आहे अशी आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत. आता आपल्याला एका ताटलीच्या साहाय्याने हे झाकण झाकून ठेवायचं आहे आणि एक वीस ते पंचवीस मिनटं अगदी लो फ्लेमवर हा पिझ्झा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मी इथं लोखंडाच्या कढईचा वापर केला आहे. लोखंडाची कढई लवकर तापते. तर तुम्ही बघू शकता चिमण्यासुद्धा वाट बघतायत कधी पिझ्झा येतोय. तर हे बघा, मस्त असा आपला पिझ्झा तयार आहे. अगदी कमीत कमी साहित्यांमध्ये हा पिझ्झा आपण आपल्या घरच्या घरी बनवलेला आहे मुलांच्या फरमाईशवर. याच्यात हा बेस जो आहे बेस जो आहे तो सुद्धा हेल्दी आहे अगदी. बघू शकता एकदम छान आणि टेम्पटिंग असा हा पिझ्झा दिसत आहे. तुम्ही याला टोमॅटो केचप सोबत अगदी आवडीने खाऊ शकता. तयार आहे मस्त असा घरच्या घरी पिझ्झा. तर माझ्या ही घरच्या घरी पिझ्झाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. कटरच्या साहाय्याने कट करून अगदी मुलांना खायला द्या. खूप छान आणि मस्त असा टेस्टी झालेला आहे. मुलांच्या आवडीचा पिझ्झा, बाजारात खूप महाग मिळणारा पिझ्झा अगदी कमीत कमी पैशांमध्ये घरी बनवून रेडी होतो. तरी पिझ्झाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन रेसिपीजसाठी ज्योतीज किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.